Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मी सोमवार दिनांक पंधरा एप्रिलला सकाळी अकरा वाजता कोल्हापूरला उमेदवारी अर्ज दाखल करणार हे कळाल्यानंतर तातडीनं सरकारच्या हालचाली झाल्या आणि जाणीवपूर्वक जयसिंगपूर परिसरातील दोनशे कार्यकर्त्यांना आंदोलन केलं, तुमच्यावर गुन्हे दाखल आहेत म्हणून सोमवारीच पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याच्या तातडीच्या नोटिसा काढलेल्या आहेत. एक प्रकारे पोलीस खात्यामार्फत सरकार रडीचा डाव खेळते, म्हणजे अर्ज भरायला कुणी जाऊ नये, त्या कार्यकर्त्यांना जामीन देणं, कोर्टात हजर करणं, या प्र-, या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी गुंतून राहावं, अशा प्रकारचा रडीचा डाव चालू आहे. पण आम्ही कुणीही पंधरा एप्रिलला पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही. पोलिसांना आणि सरकारला जे काय करायचं त्यांनी खुशाल करावं, अशा प्रकारचा रडीचा डाव खेळून किंवा यंत्रणेचा वापर करून, पोलिसांचा वापर करून ही चळवळ दबणार नाही. साखर कारखानदारांना गाडल्याशिवाय आणि ज्या सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करून पन्नास आणि शंभर रुपये देण्याबद्दल आम्हाला फसवलेलं आहे, त्या सरकारलाही आम्ही सोडणार नाही आणि साखर कारखानदारांनाही सोडणार नाही. हे पैसे वसूल केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.